मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील मनोर येथील उड्डाणपुलाचा काही भाग कोसळल्याची घटना समोर आली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवरील मस्तान नाका येथे राष्ट्रीय महामार्गावरील पुलाच्या खालील भाग कोसळला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या दुर्लक्षामुळे महामार्गाची दुरवस्था झाल्याचा स्थानिकांकडून आरोप करण्यात येतोय. उड्डाणपुलाखाली नेहमी मोठी वर्दळ असते, मात्र या घटनेवेळी वर्दळ नव्हती, यामुळे मोठी दुर्घटना टळली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने उड्डाणपूल तयार केल्यापासून सोळा वर्षात एकदाही स्ट्रक्चरल ऑडिट केले नसल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. हकीकत अशी आहे की आज सकाळी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील मस्तान नाक्यावरील उड्डाणपुलाचा काही भाग कोसळला. या घटनेमुळे परिसरात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. अलीकडेच या उड्डाणपुलावर कॉन्क्रीटचे काम करण्यात आले होते, ज्यामुळे पुलावरील कठड्याची उंची कमी झाली. अशातच मोठ्या वाहनांच्या हालचालीदरम्यान पुलावर ताण निर्माण होत होता. त्यातच काही महिन्यापूर्वी याच उड्डाणपुलावरून एका केमिकलने भरलेल्या टँकरचे खाली कोसळून अपघात झाला होता. त्यावेळी या पुलाचे सेफ्टी ऑडिट तातडीने करण्याची गरज व्यक्त करण्यात आली होती. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या निष्क्रिय भूमिकेमुळे हे ऑडिट अद्याप झालेले नाही. या महामार्गावरील धानिवरी येथील सुसरी नदीवरील पूल, महालक्ष्मी येथील उड्डाणपूल, चिल्लारफाटा येथील उड्डाणपूल अशा अनेक पुलांचा ऑडिट करणे गरजेचे आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी या घटनेनंतर तीव्र नाराजी व्यक्त केली असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला आहे.
झालेला आहे. हे महामार्ग प्राधिकरणच्या वि- मुळे झालेलं आहे, त्यांच्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे अपघात. कारण ते गाडी तिथे वरती खूप आपटते आणि ते वरती पोकळ झालेलं आहे. याला मला वाटतं सोळा वर्ष झाले, अज- अजून ऑडिट झालं नाही ब्रिजच्या. ऑडिट व्हायला पाहिजे होता, ऑडिट नाही झालेलं, त्यामुळे हे कारण झालेलं आहे आणि हे दुर्घटना आम्हाला नागरिक नागरिकांना सोसावा लागतो. हे जे जिम्मेदार आहे महामार्ग प्र प्राधिकरण आहे त्याचे एन एच आर.